रयत शिक्षण संस्थेचा 102वा वर्धापन दिन हा सातारा येथे सोमवारी संपन्न झाला. हा वर्धापन दिन रयतचे चेअरमॅन डॉक्टर अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत व संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी कर्मवीरांच्या समाधीस्थळी जाऊन त्यांना अभिवादन केलं. यावेळी शिक्षण मंत्री उदय सामंत यांनी रयतचे कर्मवीर भाऊराव पाटील ग्रामीण विद्यापीठ लवकरच स्थापन होणार असल्याचे सांगितलंय. रयत शिक्षण संस्थेचा 102वा वर्धापन दिन हा सातारा येथील Yashwantrao Chavan institute of science या महाविद्यालयात सोमवारी संपन्न झाला. या समारंभाचे औचित्य साधून रयत शिक्षण संस्थेच्या उभारणीत ज्यांनी महत्त्वाचे योगदान दिलंय अशा विविध कार्यकर्त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ ठेवण्यात आलेल्या विविध पारितोषिकाची माहिती संस्थेचे ऑडिटर प्राचार्य डॉक्टर शिवलिंग मेनकुदळे यांनी दिली आहे. तर NIRF मध्ये देशात पहिल्या 150 मध्ये स्थान मिळवणारे YC college Satara, A+ grade प्राप्त करणारे MHADA college innovation startup patent इत्यादीमध्ये विशेष कार्य करणारे DP Bhosale college Koregaon या तिन्ही महाविद्यालयाच्या शाखा प्रमुखांचा सत्कार करण्यात आला. तसेच 14 पेटंट मिळवणारे प्राध्यापक डॉक्टर गुरमीत वधवा, शिवाजी विद्यापीठात MA संस्कृतमध्ये प्रथम आलेली महेश्वरी गोळे, वायुसेनेच्या फ्लाइंग ऑफिसरपदी निवड झालेली पूजा शिंदे, तहसीलदारपदी निवड झालेले अजितराव जंगम, रोज प्रकल्पात उल्लेखनीय कार्य करणारे NITIN GHODAKE, NTS परीक्षेत सर्वाधिक गुण मिळवणारी श्रुतिका मोहोळकर, NMMS परीक्षेत सर्वाधिक गुण मिळवणारा अनुज्ञ वराडे, शिष्यवृत्ती परीक्षेत सर्वाधिक गुण मिळवणारी स्वरा टकले व RTS परीक्षेत संस्थेत सर्वाधिक गुण मिळवणारी अनुजा यादव यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन डॉक्टर अनिल पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेच्या स्थापनेपासूनचा आढावा घेत काळानुसार बदल करायचे असतील तर खाजगी शिक्षण संस्थांशी आपली स्पर्धा वाढणार आहे. आम्हाला शासनाने संसाधने उपलब्ध करून दिली तर ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण देण्यासाठी रयत प्रयत्न करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या समारंभाला कोल्हापूर विभागीय उच्च शिक्षण सहसंचालक डॉक्टर हेमंत कटरे, संस्थेचे सहसचिव संजय नागपुरे, काउन्सिल सदस्य माधवराव मोहिते, ॲडव्होकेट रवींद्र पवार, प्रभाकर देशमुख, दिलावर मुल्ला, प्राचार्य RD Gaikwad, संस्थेचे सचिव प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर, सहसचिव प्राचार्य डॉक्टर प्रतिभा गायकवाड, डॉक्टर सविता मेनकुदळे तसेच रयत शिक्षण संस्थेचे आजी माजी पदाधिकारी, प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते.
4 ऑक्टोबर 1919ला रयत शिक्षण संस्थेची काल्याला स्थापना झाली. अण्णांनी त्यांच्या आयुष्यामध्ये 1915च्या सालाच्या नंतर उगल्यांच्या बरोबर काम केलं, किर्लोस्करांच्या बरोबर काम केलं, त्याचबरोबर सत्यशोधक समाजाचं सुद्धा काम करत होते. आणि सत्यशोधकाचं काम करत असताना, समाजाचं प्रबोधन करत असताना त्यांना लक्षात आलं की केवळ भाषणं देऊन काही उपयोग नाही, जलसे करून काही उपयोग नाही, आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे आणि वेगळं करण्यासाठी 25 नोव्हेंबर 1919ला काल्याला सत्यशोधक समाजाचं अधिवेशन होतं. यावेळी महाराष्ट्रात ज्याला स्टालवर्ट म्हणू अशा पद्धतीचे केशवराव जेधे, केशवराव बगाडे, अण्णासाहेब लठ्ठे, शिवतरचे साबळे, माधवराव बागल, दिनकरराव यादव, प्रबोधनकार ठाकरे हे सुद्धा उपस्थित होते. 8 दिवस मंथन केलं गेलं, चर्चा झाल्या आणि मग त्याच्यातून लक्षात आलं की एक शिक्षण संस्था उभी केली पाहिजे आणि ती शिक्षण संस्थेची जबाबदारी कर्मवीर भाऊराव पाटील यांनी घेतली पाहिजे होती. त्यावेळी अण्णा कर्मवीर नव्हते, अण्णांच्यावरती जबाबदारी टाकली होती आणि 4 ऑक्टोबरला रयत शिक्षण संस्था स्थापन झाली. एक प्रायमरी शाळा धोंडेवाडीला, एक रात्र शाळा आणि एक अभ्यासिका अशा 3 गोष्टी सुरू झाल्या. ही रयत शिक्षण संस्थेला सुरुवात झाली. ही रयत का नाव ठेवलं गेलं हा अनेकांना प्रश्न पडतोय. त्याचं उत्तर आपल्याला मिळतंय 5 नोव्हेंबर 1676 छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांना एक पत्र लिहिलं होतं. त्या पत्रामध्ये काय होतं? रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका. त्याच्यामध्ये पहिल्यांदा शब्द आला रयत. रयत म्हणजे सर्वसामान्य माणूस आणि सर्वसामान्य माणसाचं रक्षण करायचं आहे, शिक्षण करायचं आहे आणि त्याच्यासाठी जी संस्था उभी करायची आहे त्याला ती रयत, त्याला हे नाव मिळालं गेलं आणि आज जवळजवळ 102 वर्ष झाली.
जे जे काय चांगलं या संस्थेसाठी करायचं असेल ते ते करण्याची ग्वाही आज वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी देतोय. तुम्ही सत्कार देखील केलेला आहे, तो फुकट देखील जाणार नाही याची देखील ग्वाही तुम्हाला देतो. दुसरं मला एक जे जाणवलं, तुम्ही अनेकांचे सत्कार केले. मी अनेकांच्या सत्काराला उपस्थित राहिलो, अनेक वर्ष राहतोय राजकारणात असल्यापासून, पण समानतेचा सत्कार आजच मी बघितला. ज्यावेळी सत्कार करत असतात त्या व्यक्तीवर ठरवून त्याचा सत्कार होत असतो. प्राचार्य असेल तर जरा मोठी शाल, प्राध्यापक असेल त्याच्यापेक्षा जरा छोटी शाल, प्राचार्य असेल तर मोठा मोमेंटो, प्राध्यापक असेल तर छोटा मोमेंटो, आणि आमचा विद्यार्थी असेल तर त्याच्या एवढा छोटा मोमेंटो. पण रयत शिक्षण संस्थेनं हा एक चांगला समानतेचा पायंडा पाडून दिला की माझा विद्यार्थी देखील मला केंद्रबिंदू आहे, माझा प्राध्यापक देखील मला केंद्रबिंदू आहे, माझा प्राचार्य देखील मला केंद्रबिंदू आहे. त्याच्यामुळं माझ्याकडे भेदभाव नाही. जे ज्ञानदान करतायत त्यांचा देखील चांगला सत्कार झाला पाहिजे आणि ज्यांनी ज्ञान घेतलंय, ज्यांनी प्रावीण्य मिळवलंय त्यांचा देखील त्याच तोलामोलाचा सत्कार असला पाहिजे. असं शिकवणारी मला असं वाटतं की महाराष्ट्रातली आदर्शवत शिक्षण संस्था आहे आणि त्या संस्थेच्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं.